श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असून या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचं आपण विधिवत पूजन करत आहोत, उपवास केला जात आहोत. माता लक्ष्मीची आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी यासाठी आपण प्रार्थना करत आहोत. तर या मार्गशीर्ष महिन्यात तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपण साजरी करणार आहोत संकष्टी चतुर्थी. ही संकष्टी चतुर्थी दोन हजार तेवीस या वर्षातील सर्वात शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहावी यासाठी या दिवशी उपवास केला जातो, संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्यावरची सर्व विघ्न, अडथळे, संकटे दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट व्हावी यासाठी या दिवशी हे व्रत आणि उपवास केला जातो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी, घरासाठी मी ज्या पाच वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्याने आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे. मुलांच्या प्रगतीमध्ये, अभ्यासामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होणार आहेत. पतीच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये येणारे अडथळे असतील किंवा घरामध्ये इतर कोणतेही अडचणी असतील किंवा जर सतत वादविवाद होत असतील, भांडणं असतील, कलह असेल तर ते सर्व दूर होऊन आपल्या घरामध्ये भरभराट होणार आहे. घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे आणि लक्ष्मी मातेची कृपा आपल्या कुटुंबावर सदैव राहणार आहे. गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्यावरची सर्व विघ्न दूर होणार आहेत आणि यासाठीच हा अत्यंत प्रभावशाली असा उपाय आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे आणि याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर चला पाहूया आता हा आपल्याला उपाय कसा करायचा आहे आणि या पाच वस्तू आपल्याला कशा जाळायच्या आहेत त्या. तर आज आपण जो हा उपाय पाहत आहोत तर हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी, आपल्या घरासाठी करायचा आहे. तर या उपाय करण्यासाठी या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईनं पहाटे उठून स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून आपल्याला स्नान करायचं आहे. त्यानंतर लाल रंगाची शक्य असतील तर वस्त्र परिधान करायचे आहेत किंवा कोणतीही स्वच्छ वस्त्र परिधान केले तरी चालतील. शक्यतो लाल रंगाची वस्त्र या दिवशी अवश्य परिधान करावीत. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. जर तुम्ही चौरंगावरती गणपती बाप्पांची स्थापना करणार असाल तर देवघराच्या बाजूला आपल्याला हा चौरंग ठेवून त्याच्यावरती लाल रंगाचं किंवा प पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ही गणपती बाप्पांची मूर्ती किंवा जर प्रतिमा असेल तर प्रतिमा स्थापन करायची आहे आणि त्यांच्या बाजूला आपल्याला रिद्धी सिद्धी म्हणून एक एक सुपारी देखील ठेवायची आहे.
त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, तसेच लाल रंगाची फुलं अर्पण करायची आहे. शक्यतो आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसाठी गुळाचे लाडू देखील अर्पण करायचे आहेत. जे काही आपल्याकडं गोड मिठाई असेल तर ती गणपती बाप्पांना आपण या दिवशी अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभर उपवास ठेवायचा आहे. शक्यतो निर्जला व्रत आपल्याला या दिवशी ठेवायचं आहे आणि भगवान या गणपती बाप्पांसोबतच आपल्याला या दिवशी शक्य झाले तर शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन भगवान शिवांची आणि देवी माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर दिवसभर गणपती बाप्पांचे नामस्मरण करायचं आहे. जो कोणताही मंत्र तुम्हाला येत असेल तर त्या मंत्राचा जप आपल्याला या दिवसभर करायचा आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आपल्या मुलांसाठी, पतीसाठी, घरासाठी, आपल्या घरावरती येणारे सर्व अडथळे दूर होण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी. आणि अशा प्रकारे आपल्याला दिवसभर गणपती बाप्पांचे नामस्मरण करायचं आहे. दिवसभर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्यतो देशी गाईच्या तुपाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक लवंग देखील टाकायची आहे, कारण की हा मार्गशीर्ष महिना सुरू असून माता लक्ष्मीला हा महिना समर्पित आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला ही लवंग या दिव्यामध्ये अवश्य टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा या गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे आणि आपण जो उपवास केलेला आहे, व्रत केलेलं आहे, तर ते व्रत, तो उपवास आपल्याला चंद्राची पूजा करून सोडायचा आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये आपल्याला या ज्या वस्तू जाळायच्या आहेत तर त्या सर्व वस्तू आपल्याला या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. तर त्यातील पहिली जी वस्तू आहे तर ती म्हणजे आपल्याला चार लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग कुठेही तुटलेली, खराब झालेली, किडलेली नसावी अशा चार लवंगा घ्यायच्या आहेत. चार तमालपत्राची पानं घ्यायची आहेत, ती देखील आपल्याला तशीच घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला चार वेलच्या घ्यायच्या आहेत. या झाल्या तीन वस्तू. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे एक चमच्याभर जी पिवळी मोहरी असते आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये, तर ती पिवळी मोहरी आपल्याला एक चमच्याभर घ्यायची आहे. आणि पाचवी जी वस्तू आहे तर ती म्हणजे भीमसेनी कापराच्या वड्या. आता या भीमसेनी कापराच्या वड्या आपण आपल्या अंदाजाप्रमाणे घेऊ शकतो, परंतु आपल्याला जास्तीत जास्त भीमसेनी कापूर घरामध्ये जाळायचं आहे. तर अशा या पाच वस्तू आपल्याला मसाल्याच्या डब्यामध्येच मिळणार आहेत. या जरी मसाल्याच्या डब्यामध्ये असतील तरी देखील या सर्व वस्तू लक्ष्मी स्वरूप आहेत आणि या जर वस्तू आपल्या घरामध्ये जाळल्या तर गणपती बाप्पांसोबतच आपल्यावरती लक्ष्मी मातेची देखील कृपा होणार आहे आणि त्यासाठीच आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत. त्याचबरोबर हा जो भीमसेनी कापूर आहे तर हा हा कापूर आपल्या घरातील नकारात्मकता दूर करत असतो. आपल्या घरावरची सर्व विघ्न दूर करण्याचं काम हा भीमसेनी कापूर करत असतो. बाकी या चार वस्तू या सर्व लक्ष्मी स्वरूप असल्यामुळं या सर्व वस्तू घरात जाळल्यामुळे लक्ष्मी मातेची कृपा आपल्या घरावरती होते आणि यासाठीच वस्तू जाळायच्या आहेत. तर या सर्व वस्तू एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या कापूरदाणीमध्ये घ्यायच्या आहेत आणि आईनं या गणपती बाप्पांसमोर, या विघ्नहर्त्यासमोर बसायचं आहे.
आपल्या मनातील जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, अडचणी असतील, संकट असतील, आपल्या मुलांसाठी, घरासाठी, पतीसाठी जी काही आपल्यामध्ये मनामध्ये जी समस्या असेल तर ती सर्व या बाप्पाला, या विघ्नहर्त्याला दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. माझ्या घरावरची, माझ्या मुलांवरची सर्व अडचणी दूर होऊ दे, विघ्न दूर होऊ दे, जी काही मनामध्ये शंका असेल तर ती सर्व काही या बाप्पाला प्रार्थना करून बोलून दाखवायची आहे. त्यानंतर ही जी प्लेट आहे तर ही गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ठेवायची आहे. आणि त्यानंतर एक गणपती बाप्पांचा मंत्र आहे, जो मंत्र आपण पठण केल्यामुळे आपल्यावरची सर्व संकट, अडचण अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास मदत होणार आहे. तर तो मंत्र म्हणजेच ओम वक्रतुंडाय हू या महामंत्राचा आपल्याला अकरा वेळा, एकशे अकरा वेळा, जितका जास्त वेळा होईल तितका जास्त वेळा आपल्याला जप करायचा आहे. जितका जास्त होईल आपल्याला पठण करायचा तितका जास्त आपल्याला हा मंत्र पठण करायचा आहे. ओम वक्रतुंडाय हू या महामंत्राचा आपल्याला अनेक वेळा जप करायचा आहे. जर तुम्हाला मंत्र समजला नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि त्यानंतर आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू पुन्हा एकदा आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. ही प्लेट घ्यायची आहे. या गणपती बाप्पांवरून आपल्याला ही प्लेट उजव्या हातामध्ये धरायची आहे आणि पाच वेळा उतरवायची आहे. उतरवत असताना देखील आपल्याला याच महामंत्राचा जप करायचा आहे जो मी आता सांगितलेला आहे. त्यानंतर आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहेत. तर ह्या जाळत असताना आपल्याला याच्यावरती एक चमच्याभर तूप घालायचं असे आहे. जर तुमच्याकडं तूप नसेल तरी चालेल, तुम्ही तसेच पेटवू शकता, परंतु शक्यतो याच्यावरती एक चमच्याभर तूप घालायचं आहे आणि या वस्तू आपल्याला पेटवायच्या आहेत. या वस्तू पेटवल्यानंतर आपल्याला संपूर्ण घरामध्ये या वस्तू घेऊन फिरायचं आहे. याचा जितका जास्त होईल तितका धूर आपल्या घरामध्ये करायचा आहे. आणखी आपल्याला कापराच्या वड्या टाकाव्या लागल्या तरी देखील आपण यावर कापराच्या वड्या टाकत राहायचं आहे. आणि यामुळं आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल, घरामध्ये जी वाईट नजर असेल, वाईट दोष असतील, कोणी करणी केली असेल, बाधा असेल तर ते सर्व यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. घरामध्ये जर कोणी सतत आजारी पडत असेल किंवा मुलांच्या प्रगतीमध्ये सतत अडथळे येत असतील, अभ्यासामध्ये लक्ष न लागत नसेल, पतीच्या व्यवसायामध्ये नोकरीमध्ये येणारे अडथळे असतील किंवा घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, जे काही आपली समस्या असेल, अडचणी असतील, इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या सर्व काही बोलत बोलत आपल्याला या वस्तू पेटवून आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायच्या आहेत. कानानं कोपरा आपल्याला या घरामध्ये फिरवायचे आहेत. प्रत्येक ठिकाणी टॉयलेट बाथरूम सकट जिथं जिथून आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत असते तर त्या संपूर्ण ठिकाणी संपूर्ण घरामध्ये आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत आणि फिरवायच्या आहेत. या सर्व लक्ष्मी स्वरूप असल्यामुळं तसेच या घरामधील नकारात्मकता दूर करणाऱ्या वस्तू असल्यामुळं यामुळं आपल्या घरामधील जी नकारात्मकता आहे तर ती घराबाहेर जाणार आहे आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करणार आहे. लक्ष्मी मातेचा वरदहस्त आपल्या कुटुंबाला लाभणार आहे आणि त्यामुळं बरोबरच या विघ्नहर्त्याचा देखील आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे. या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्या घरावरची सर्व संकट अडचणी दूर होणार आहेत आणि आपल्या घराची भरभराट होणार आहे. मुलांची, पतीची, घराची भर भरभराट होणार आहेत. प्रत्येक कामात येणारे अडथळे सर्व गणपती बाप्पा दूर करणार आहेत आणि यासाठीच आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत.
तर तुम्ही या वस्तू जर जाळल्या तर याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आणि हा उपाय तुम्ही जर एक संकष्टी चतुर्थी न करता पाच जर संकष्टी चतुर्थीला जर केला तर तुम्हाला याचा लवकरात लवकर तुमच्यावरची सर्व संकटं दूर होऊन आपल्याला याचा नक्कीच फायदा जाणवणार आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.